Hello everyone, how are you? Okay, good. My English book grade 1 मधील 2.9 water bell हा पाठ आज आपण इथे पाहणार आहोत. इथे पाणी पिताना कोणत्या इन्स्ट्रक्शन द्यायच्या आणि त्या इन्स्ट्रक्शन दिल्यावर आपण काय करायचंय हे सांगितलेलं आहे. मग इथे लिसन अँड ॲक्ट सांगितलेलं आहे. जेव्हा टीचर तुम्हाला ऑर्डर देतील त्याप्रमाणे तुम्ही कृती करायची आहे. चला तर मग पहिली इन्स्ट्रक्शन आहे, बघा पहिलं चित्र नीट बघा आणि त्याच्या खाली दिलेली इन्स्ट्रक्शन आहे, take out your water bottle. म्हणजे ती मुलगी काय करत आहे, बॅगेतून पाण्याची बॉटल काढत आहे. नंतर आहे ओपन the lid. Lid म्हणजे झाकण, ओपन म्हणजे उघडायचं. पाण्याच्या बाटलीचं झाकण उघडायचंय. नंतर इन्स्ट्रक्शन दिलंय ड्रिंक वॉटर. ड्रिंक म्हणजे पिणे, वॉटर म्हणजे पाणी, पाणी प्यायचं आहे. नंतरची इन्स्ट्रक्शन आहे क्लोज the bottle. आता पाणी पिल्यानंतर आपण काय करतो, क्लोज म्हणजे बंद करतो. पाण्याच्या बाटलीचं झाकण बंद करा. नंतर आहे put it in your bag. तुम्ही बाटली तुमच्या स्कूल बॅगमधून काढली होती की नाही बॉटल, मग ती बॉटल परत तुमच्या बॅगेत ठेवा, अशी इन्स्ट्रक्शन आहे. तर ह्या सर्व इन्स्ट्रक्शन आपण बघूयात प्रत्यक्ष. हां, आमच्या मुलांनी नक्की कशा इन्स्ट्रक्शन पाळलेल्या आहेत त्या. Listen and act. Take out your water bottle. Lid. Drink water. Close the bottle. Put it in your bag. Water bell म्हणजे पाण्याची घंटा. तर ही का असते बरं मुलांना? तर आपण नियमित पाणी पिलं पाहिजे, त्यामुळे आपलं शरीर व्यवस्थित राहते, हायड्रेट राहते. आणि वॉटरबेल ही प्रत्येक शाळेत राबवणे आवश्यक आहे, कारण मुलं पाणी प्यायला विसरतात. तर अशा प्रकारे लिसन अँड ॲक्टमध्ये आपण आज काही इन्स्ट्रक्शन पाहिल्या आणि त्यांची कृती पण पाहिली. आवडला ना व्हिडिओ? चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.